तर काल काम झालंय भरपूर, त्यामुळे आज आलाय कटाळा. आणि विषय काय झालाय, आज जरा बाजीला आणि सुलतानला चालवायचं होतं. आपण जी काल रान तयार केले, कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलेलं, तिथं जाईन आता. तर सुलतानवाल्यांचा विषय झाला आहे की सुलतान त्यांच्या काही तर कार्यक्रम आहे, मग ती सगळी गँग तिकडे निघाल्या. मग आता करायचं काय पर्याय म्हणलेला आज रायबाला फेरा टाकायचा. तर बाह्या शेटचा माझा असा विषय झाला की रायबाला 3 वेळा अवताला हाण्या एकाड एक दिवस, परत 4 दिवस गॅप देऊया आणि मग फेरं टाकाय, मग परत सारखं फेरं टाकायचं 4-4 दिवसाला, परत ना अवताला हाणायचा म्हटलं तर त्याचं वजन पण कमी होईल.
ठीक आहे. पाना पाहिजे.
आता आमच्या हे विषय झाला आहे बाह्या शेट, एकाड एक दिवस हाणून 3 दिवस अवताला, 4 दिवस गॅप देऊ, परत फेरं फेरं टाकू सारखा,
चालतंय.
मग कमी पण येईल जरा ते.
हो.
आणि जरासं खाद्य ते कमी केलं जरा ॲग्रेसिव्ह वाटायला लागला ते, अंगावर येते आता माराय. आणि हे बघा काल रान एवढं तयार केलं, आता हे एक इकडं 5-6 सऱ्या राहिले त्या. आता विषय काय झाला आहे की आता रायबाला झोपायचा आहे, म्हणून इथलं एक हे काय म्हणते त्याला फण्या, इथली एक फणी काढल्या, इथली एक फणी काढल्या, 2 काढल्या आणि ही पण मधली काढायला लागली, कारण की ह्या 2च ठेवणार.
हम्म.
रायबा ताकद जरा कमी पडलं, बारका आहे अजून. बघा ह्या 2 फण्या काढल्यात, आता तिसरी फणी काढायची चालू आहे. अजून दोघं पाहिजे ते.
पाना काढ.
काढू.
हम्म.
ओके, कुठल्या चालवायची बाहेर?
चला जी वाड्याला इकडं इकडं दिलं आहे.
इकडं ना
आणि पाहिजे ते एक दोघं जण.
तर का दोघं पाहिजे. अरे कटाळा झाला काय कळना, असं अंगा साडलंय.
आबाळ आलंय वर.
चिक्या नुसता पळतो तिकडे तिकडे, त्याला ते तोंडाला लावायला आणायचं त्याचं
असं
मास्क, काय टेन्शन नाही. पाट्याला एक नंबर चाललेस, एका आईला एक्क्याला चालू नका म्हटली ना.
नको म्हणजे.
राऊत झोपलेला आहे, म्हणजे अवताची तयार केल्या. आता फक्त पाहिजेत एक दोघं जण, दोघं तिघं जण पाहिजेत. रायबाला पहिल्यांदा अवताला झोपतोय ना आपण.
होय.
कसं होतं बघायचं भैया, रायबा कसा चालतोय अवताला. नाही चालला मग त्याने असं फेरायला मग त्याला.
हम्म.
हा चालला चांगला तर मग तीन तीन वेळा हाणू आऊत. कसं बघतोय बघा इकडे रायबा शेट आहे का रायबा कसं आहे? ए रायबा
चालू गेले हा.
तर विषय असा झाला आहे, जरा एक आम्ही अभ्यास केला की रायबा शेट आपला जरा एवढा स्लोमो काय सुंद काय, तर काय केलं म्हटलं जरा आपलं खाद्य एक 2-3 दिवस जरा बंद करावं. म्हणजे 2 दिवस जरा खाद्य बंद केले तर 2 दिवसात इतका फरक दाखवायला लागलाय, म्हणजे चंचल वागायला लागलाय एकदम. मला वाटतं त्या खाद्यामुळं सुंबर आता का काय कळना. आणि काय असेल ते रिअलच असते आपलं, म्हणजे खरं खरं सांगतो आपण यूट्यूब चॅनलला. पहिला येणं म्हणजे नुसतं 2 दिवस झालं खाद्य बंद आहे, तर का आज येणं फरक दाखवला, उड्या मारतोय, मस्ती करतोय. त्या खाद्यामुळं बहुतेक मला वाटतं की असा म्हणजे प्यांगायचा झोपायचा चंचलपणा कमी आलेला पाक साहेबांचा. आणि आणि माराय पण येतोय आता, म्हणजे एकदम असा हे झाला, फ्रेश झाला साहेब. या. कसं आहे? ते फरक दाखवतोय, लय फरक दाखवतोय.
होय.
बाहेर कसं मागे मागे एवढा झाला बघ. एक. म्हणजे बाया जेट खाद्य बंदच करायचे आपण.
हा. हो होय.
तुला काय वाटतं त्या खाद्याचं?
बंद करूया.
म्हणजे जरा फरक वाटतोय का नाही? म्हणजे नुसतं 2 दिवस झालं खाद्य बंद केलंय.
हो.
साहेबाची इतकं मस्ती करायला लागलाय. बघ्या साहेबाच्या फरक पडतोय का? का मग आधी सांगितलं असतं मला एक खाद्य नको म्हणून. बारकं पण कसा होता हा?
हो चप्पल.
तर विषय असा झालेला आहे की बाजी शेटला आणि रायबाला चालवायचा होता, तर आपली तर माती जरा वल्ली आहे, रायबाला काही सोसलं नसतं. एकदा असंच रायबाला आम्ही छकड्यावर चौघं पाच जण बसलेलो, वल्लीत चालवलेला नाही भराऱ्यात. तर हां भराऱ्यात. तर विषय काय झालेला, त्याच्या आतडीला ताण पडलेला आणि दुसऱ्या दिवशी बाबांनी इतकं म्हणजे मॅटघाण केलेलं, लयशी पाताळ केलेलं, म्हणजे असं शान सगळं पाताळ. मग डॉक्टरने फोन केला, डॉक्टर म्हणले काय केलं तुम्ही, तर म्हणलं असा असा व्यायाम दिलेला. तर परत ते डोक्यात आलं, म्हणलं एकतरी वल्ल रान आहे, म्हणलं एकतरी वल्ल रान आहे आणि आवत खाली रोतणार, ह्याला काय ताकद भरपूर आहे, ह्यो वाढेल, आपण रायबाला मागणं मारणार, रायबा वाढणार. त्यापेक्षा म्हटलं मग विचार करत होतोच. तर वर आमच्या गावातलं कार्यकर्ते एक दोघं आले, ते ते म्हणजे ते आमच्या रानात सरीत मारायचा नाही, मग सऱ्या उजरायच्या ते काय त्यासनी, मग सऱ्या उजरायच्या ते त्यांच्या, आणि त्याला घात पण आहे चांगली. मग तिथं त्यांनी असे 2-3 नंदी बोलवलीत, लागलीच म्हणजे बाजीला घेऊन चला, मग असं तसं व्यायाम देणारच आहे तुम्ही, एक नंबर म्हटलं. म्हणजे असं बाजीचं काम आहे बघा, बाजी लगेच ऑप्शन देतो आपल्याला, अरे बाई सीट. आणि काल त्या ताईंचा फोन आलेला, कसल्या रडल्या व्हिडिओ कॉल, आणि त्यात ह्याच्या पण डोळ्यातनं पाण्याला आलं तर लयच बाजी बाजी. आता हे बघा नाक्या केलेल्या, त्या नाक्यात मोठी पत्र्या मारलेल्या, आता व्यवस्थित पाय टाकतोय. बायशी बदल्या खाद्य गोड्याचं ह्याच्याकडे आवाज येतोय, त्या पत्र्या मारल्या ते का त्यात नाव नाव का नाव आता ते जे बारका आणले आपण सलगरी, त्याचं नाव उद्याच्या व्हिडिओमध्ये 100% कळेल काय नाव ठेवणार आहे ते. बरं चालतंय, चला आता ज्या रानात जायचं तिथे गेलं तुमच्याबरोबर शेअर करतो मी. नाही नाही बाजी मारत नाही कधी कुणाला, फक्त अंगावर जातो ना रे बाजी. ए बाजी ती गाडीवर गेलेलं म्हणतील मारतंय काय. लय शांत गडी. तर आलोय बाजीला घेऊन. बाजीचं जराशे नकळत मनात शंका आहे, डावा पाय का नाही बघा, ह्यो जरा कुलापतो डाव्या पायाला जरासा. होय. सो उजव्या पायाला नाही कुलपत. बघा काय होतं, नाही तर एक्सरे काढायचा बाजी शेटचा.
आणि ह्या रानात भैया काटा आहेत, काट भैया काटा आहेत. तर ह्या रानात चालवायचा आहे, आनंदी आलेला आहे.
चांगला नाही अवसाय रान पण येतं तिथं नॉर्मल जी साईड आहे ना त्या साईडला.
हाय.
टाका परत खेळू दे.
इधर इधर इधर.
चल बाजी या.
आता सूर लागल्यावर पल्ला.
क्वालिटी व्यायाम. हा, क्वालिटी व्यायाम.
हम्म?
हो, तुम्ही तिथं आणणार तुम्ही रान कसं काय?
एक नंबर. म्हणून म्हटलं आम्ही विचार करत होतो काय करायचं काय करायचं, रायबाला झोपणार होतो.
मला का नाही तुम्हाला जवळ वाटतंय नाही करायला केला हो चालते बाबा सांगा अहो ती पाहिजे तुम्ही.
हा.
अहो चांगला आहे. अहो चांगला आहे, लाकडी सामान आहे याला उघडा मागच्याला दाखवतो नाही.
बाहेर
अहो, नाही. होय. तुम्ही या अंतर आहे की नाही? नऊ काय म्हणतो या? वड्यापासून ही बारीक बारीक 5 मिनिटं लागत नाही त्या वर वर खाली. काय काय म्हणायचं?
एक नंबर व्यायाम वाटला बरं.
पहिला दोन मोठं सोडू.
खाली पान केलं तसंच जरा सोडायचं.
गाडी लहान ना.
दिलं का ना?
8 दिवसात, 8 दिवसात नाव त्याला.
परवा दिवशी आणलं होतं.
आणू का नाही? तेवढं दोन सांगा फक्त तुम्ही.
एक दिवस आड त्या आईनं सांगितलं आणायला डॉक्टरने.
त्याला ही जरा जाते तर जाते.
म्हणजे होणार.
झालं तर झालं.
हे
एरिया धान उद्याच्या.
काय?
हा ही ह्याच्यातच हाणार. हो हो.
मागचं
मासे एकसारखी लागली हो पण आणि ताकद पण एकसारखी.
फोन करा.
नाही, बैल तिकडं चालतोय, ह्याला ह्यो ह्या बाहेर. हा, आता चल.
अहो, मला महिनाभर आणायला सांगितलं आम्हाला.
ती पण आता मेहनत आलेला आहे रान.
चालतंय, विचारतो ते.
लागण झाली की नाही? लागण करायला तेवढं नाही.
अहो, ह्याच्यात 2 दिवस हाणूया.
हा?
अरे कोण येत नाही, कोणाची बैल आहे.
उद्या हाणलाच पाहिजे मग.
सरावाचा हात
आवाज आहे का आवाज? फास फुस फास फुस. आणि आजपर्यंत जेवढा व्यायाम बाजीला व्यायाम घेतला त्यात सगळ्यात भारी व्यायाम आपल्याला आवडला आज बाजी. आणि एक नंबर व्यायाम आहे. आता तर उद्या लगेच आलायचा, म्हणजे आज उद्या तर नाही चालवला तर पाय भरून येणार. बाजी काय माहित जातील का बाहेर?
चालायचं सुटला पाहिजे.
लयच ओढलं का? पण तुम्हाला वाटलं नव्हतं ओढलं एवढं. हा? उभा राहणार आहे. एवढा आहे, किती फूट असेल तरी? किती? एवढा आहे?
हो मग का?
1200 असेल, 1200.
1200 असेल हा.
1200 फूट आहे, 1200.
नाही नाही, 1200 रस्त्यापर्यंत 1500.
हा हा, तिकडं काय
हा.
1200 वाईट. तर आत्तापर्यंत बाजीला जेवढा व्यायाम दिला त्यात सगळ्यात भारी ह्यो व्यायाम आपल्याला आवडला आणि मन असं प्रसन्नच झालं, कारण की एका रेषेत गेला एका रेषेत आला असं नाही की. आणि पल्ला 1200 फूट.
कोणाला होता?
हा हा, त्याला म्हणा बैल बांधून फोन करतो म्हणा.
आणि तर विषय काय आहे, तर आता उद्या आणि चालवायचं या साहेबांनी, कारण की आता जर नाही चालवलं उद्या तर त्याचं पाय भरून येतील, म्हणून उद्या आणि चालवायचं. असं कंटिन्यू चालवतो, गॅप देऊन फेरा साहेबांनी दादाकडनं 3 वेळा फेरं मारायचं, म्हणजे गॅप गॅपवर, आणि परत मधनं फेरा मारायचा, मग मैदानात काढायचं साहेबांनी. फक्त एक जरा शंका आहे मनातली, एवढी शंका घालून टाकतो, बाकी सगळं झाले बाजीचं. फक्त एकच शंका आहे की डाव्या पायाची. मग ते आता बाहेरचा माझा विषय झाला आहे, एक्सरे काढ्या म्हणजे संपला, म्हणजे बाजीचा सगळा विषय संपतोय. आता डाव्या पायाचा एक्सरे काढायचा कुठं तो विचार चालू आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही बाजीचा. आता व्यायाम पण चालू ठेवायचा, व्यायाम चालू ठेवतो, जिथं गॅप मिळेल त्या दिवशी नेतो बाजीला एक्सरे काढायला. मग काय एक्सरे काढल्यावर समजा काय असलं तर मग आरक बेडक येथे इलाज आहे, कारण माझ्या देखत एक इलाज त्यांनी केलेला एका नंदीचा, त्यांनी एक्सरे काढून दाखवाय नेला त्यासनी. मग त्यांनी सांगितलं बघा या साहेबांचं काय नाहीतर मग काय एवढा व्यायाम घेऊन ते काय उपयोग नाही, समजा काय प्रॉब्लेम असला तर तो आपल्याला हळूहळू बाजीचं सगळं आपल्याला कळायला लागले. कारण आता बाजी पण फ्रेश झाला एकदम, आता बघ व्यायाम दमला नाही एवढा म्हणावा असा. आता उद्याच्याला नाही चालवायचं. चला आता जाऊया डायरेक्ट बाजीला जरा बाहेर बाहेर बांध्या, त्या ते खालचं ते वल्ल झाले का जरा खोऱ्यानं ओढतो. हा मी आता रानात आलो बाजीला चालवून, तर मासाहेबांनी आमच्या कुठली तरी एक मुलाखत बघितली. कुठली बघितली का?
काल ती नाद नाद जीवापलीकडचा काय नाद, नाद महाराष्ट्राचा काहीतरी ती चॅनल आहे, त्यांचा बैल एक गुलालात राहिला, त्याच्याबरोबरच्या नंदीची मुलाखत.
हां हां, त्याच्यावरली काय? हां, मग ती
आणि त्या गरीब घरातलंच होतं काय?
होय, गरीब घरातलाच नंदी.
त्यांनी घरचा पाळलेला.
हां, तर आई साहेब काय बोलत होत्या ती म्हटलं आता व्हिडिओ बोला. काय गाई सांग की ते काय बोलली असती आत्ता,
बघ.
ऐका,
बोला काय म्हणत होता. तर कॅमेरा पुढं त्या घरात मी आणि श्रीषाची मम्मी दोघंच असतोय, बाकी जरा आला असतील कॅमेरा मी धाडच होत नाही.
बोलायला पिशवी
तर आई
अरे बाबा, काय करतोयस? दोनच पाळ, चांगली पाळ. रायबाच्या कडेला तसलाच एक घे. त्यासनी खुराक लाव चांगलं, खजूर, बदाम, तूप, अंडी असलं घाल खायला, त्यासनी तयार कर ना. काय
मैदानात
मैदानात काढ, मैदानात गेली तर गुलाल घेऊनच शेडत आली पाहिजेत, असं कर.
की ताक नसतं.
अगं पण खर्च किती, आपल्याला त्रास किती.
त्याचा विचार केला पाहिजे की नाही? बैलांचं म्हणणार धड त्यांच्या पोटाला नाही, धड यांच्या पोटाला नाही, मग कोण धड ते ह्याच्यात निकालाच निघाला पण झाले.
निघेल.
तिकडे गेलं निकामी, तिकडे गेलं निकामी.
फक्त विषय काय आहे, जरा लागतं जरा, म्हणजे लक पण लागतं आणि धडपडायला लागतं जरा.
हा? अरे कशाच लक एवढ्या खटाल्याला एक तरी लक पाहिजे होती, एक सुद्धा नाही. तशी दोन पाळ ठेव, दोन पाळ 6 महिन्यानं वर्षाला बाहेर काढ, खरं गुलालात काढ आणि चेड बी.
तर ह्यो विषय आहे. आणि तसं काय नाही गाई, रायबाचं काय वाटतं तुला?
रायबा एक रायबाच्या जोडीला तसलाच घे म्हणते की तुला.
त्याच्या किमती ऐकल्या म्हणजे तुला कळायचं म्हणजे.
किमतीचं काय नाही.
तर आपले हो कमी आहे ते बघ रायबा बाजी, बाजीचं काय विषयच नाही. बाजी म्हणजे आपल्याला सगळ्यांनी माहिती आहे, पळाला नाही पळाला तरी, कारण की बाजी राहणारच.
त्यांचा जीव आहे म्हणून ती बाजी ठेवणारच आहे ती, पण तो काय हाय वैरणीवर राहिला तरी बास आहे आपल्याला.
होय, फक्त रायबावर लक्ष द्यायचं आहे पूर्णपणे आपल्याला. खरं आमच्या मासाहेब म्हणते त्या, फक्त ती काय म्हणत्या, बाबा दोनच लक्ष दोघावर टार्गेट ठेव, असं ठेव की बाबा गुलाल बिलाल झालं पाहिजे, काय तर त्या कष्टाचं तेच झालं पाहिजे, असं म्हणणं आहे तिचं.
तेच झालं पाहिजे.
तिचं पण बरोबर आहे. खरं लगेच कसं असतं ह्या क्षेत्रात यश लगेच पण नको आहे आपल्याला, नाही का?
मिळेल पण हळूहळू.
लगेच यश मिळायला राहत नाही ग.
कसं झालंय आपल्याला असं ह्यांचं पप्पा आजोबा असतं तर त्यांचं मार्गदर्शन, बाबा जुन्या माणसांचं काही सपोर्ट म्हणजे असं नाहीच ना, मोठ्या माणसांचं मार्गदर्शन घरातनं म्हणा का आजा पप्पांच्यापासून आपला नाद आहे असा जरी असता तर मग काही विषय नव्हता एवढा. पण त्यांचा तर तसा नाद असतो त्यासनी सुद्धा गुलाल नाही.
होय, हे आपण आत्ता शून्यातनं चालू केलंय. खरं बराच अनुभव आला बाजीमुळं, बाजीमुळं बरंच काही शिकायला गावलं. आता फक्त रायबाव लक्ष आहे. जसं रायबाचं आता हे घातले ना, आज रायबाला लय मस्ती केली. मस्ती म्हणजे पहिला बारके पण करत होता का तशी.
तसा.
आणि खाद्य बंद केलं की 2 दिवस झालं, खाद्य चेंज करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आता मी.
हम्म.
खाद्य चेंज करणार आहे आम्ही, कारण की आता चंचल झाला नुसतं 2 दिवस खाद्य बंद आहे तर.
आता आपण उडीद डाळ वगैरेच घालूया, मुगाची डाळ, मटकीची डाळ, बघूया काही बदल होते.
होय, नाही लई बदल झाला, तुला आता व्हिडिओ दाखवतो की त्याची मस्ती.
हा.
तर एवढा आहे म्हणजे बघू खरका बदम ती कावा चालू करायची.
<laughs> आमच्या आईंची पण इच्छा आहे की म्हणजे नादाला काही विरोध नाही, फक्त त्या म्हणते त्या लई गर्दी करू नका आणि हाय ही व्यवस्थित म्हणजे नाद पूर्ण झाला पाहिजे एवढीच त्यांची पण इच्छा आहे. आणि आईंची इच्छा आहे म्हणजे ती पूर्ण होणारच आहे, तर काही विषय नाही.
नाही <laughs> भेटल कधी ना कधी गुलाल.
खरंच आई तुमची इच्छा पूर्ण होते बघा. गुलाल एक भेटलाय तो कसा का असना, पण आपल्या आईंची इच्छा आहे की ह्यांनी ज्यावेळेस माहित्या वगैरे टाकून आपण खर्च करून काय हाती लागत नाही त्यावेळेस आईंना पण वाईट वाटतं. आई पण ह्यांनी ज्यावेळेस मैदानात जाते त्यावेळेस लाईव्ह बघत असतात, मला सांगतात की सांग कुठाय गट कुठाय गट, म्हणजे मी बघतच नाही, माझं धाडधाड चालू असते.
हा
त्यावेळेस मग ते थांबा गट पास झाला तर आपण दोघी बघूया, पण काय अजून आपल्या नशिबात गट पास तर नाही व्यवस्थित.
चला, बाजी 100% लागते सुराला, आपला काय विषयच नाही.
बाजी सुराला लागला की आई तुमच्या अपेक्षा 100% आधी बाजीच पूर्ण करणार आहे. बघा, सोमवार आहे.
होय.
मग आपण बाजीला खारका बदमत तूप लगेच चालू करायचं.
लगेच. नुसता तो साळा पळू दे बास, परत त्याचा तो काय करायचं ते करतोय.
म्हणजे असं पण आहे ना की पळणाऱ्या नंदीसनी जोवर पळायला चालू होत नाही तोवर त्यासनी लय रतीब पण देऊन चालत नाही, है ना?
होय.
जेव्हा त्यांचं पळ वाढेल का, म्हणजे चांगली पळायला लागलीत का नाही की आता आपण पण कळालंय खाद्यावर जोर द्यायचा.
कारण की मैदान चालू होते ना असं आठवड्यात दोन दोन तीन तीन असं.
काल पण एका हिंद केसरी मालकांचा फोन आला होता, ती बोललेत की उगाच मैदानात काढून पैसे खर्च करायचे नाहीत, पण इथं जोवर आपल्याला फेऱ्यात वाटत नाही योग्य पळायला तोवर पैसे
मग अशी मार्गदर्शन करणारे हळूहळू भेटायला लागली आपल्याला.
भेटायला लागले तो शेवटी आपल्याला.
पहिलं कसं भरगाडीत चल, भरगाडीत चल.
चला. हा.
आता काढले की आपण मैदानात, कारण की आता रायबाला कवा काढणार आहे, जेव्हा वाटते आपल्याला तेव्हाच.
की ह्यो आज काय तर असं करायचंय, आता आता नाही मैदान लवकर, तिथल्या इथं फाटीवर फेर देणे.
आता उद्या रायबाला फेरा टाकायचा आहे. चला तर मासाहेब आमच्या खूप दिवसातून कॅमेरा समोर आल्या. ती पण येत नव्हत्या कॅमेरा पुढं.
आणि बोलाय लय रिक्वेस्ट करून करून पाहिजे,
मी मी रानात आल्या आल्या लय काय काय बोललेली का तवा मोबाईल नव्हता आपल्याकडे.
त्यातलं निम्म अर्ध बोलल्या नाहीत आता.
परत म्हणलं चला फॅमिली बरोबर शेअर करूया आपल्या.